महाराज म्हणतात की विठ्ठलाची भक्ती जो करतो, ज्याने विठ्ठलाच्या भक्तीची चव राखली त्याला ते कळत असते. इतर लोकांना ती कळत असते का? कळत नसते. म्हणून काय म्हणतात अभंग अभंगातून? वसने थिल्लरी बेडूक सागर अधिकारी, नाही देखिला ना ठाव, तोंडपिटी करी हाव, फुगते कावळे म्हणे मी राजहंस आगळे, गजाहून खर म्हणे चांगला मी फार, मुलाम्याचे नाणे तुका म्हणे नव्हे सोने. तर डबक्यात बसलेला बेडूक हा कुणाचा धिक्कार करतो? सागराचा धिक्कार करतो. कारण त्याला त्याचे डब डबके सागरापेक्षाही मोठे आहे असे वाटते. कारण त्यांनी सागर कधी पाहिलेलाच नाही ते आणि त्याला माहिती नाही, म्हणून बेडूक त्या सागराचा तिरस्कार करत असतो. कावळा स्वतःच गर्वाने फुगतो आणि स्वतःलाच राजहंसापेक्षा श्रेष्ठ समजतो. गाढवालासुद्धा आपण हत्तीपेक्षा फार चांगले आहोत असे वाटते. तुकाराम महाराज म्हणतात, नाण्याला सोन्याचा मुलामा जरी दिला तर ते नाणेच आहे, ते सोनं आहे का? नाही आहे. म्हणजे खरं जर पाहिलं तर कितीही तुम्ही त्याला रूप द्यायचा प्रयत्न केला तर सोनं ते सोनंच असतं आणि नाणं ते नाणंच असतं. म्हणजे कावळा तो कावळाच असतो आणि राजहंस तो राजहंसच असतो. खऱ्या सोन्याच्या नाण्याची बरोबरी कोणीही करू शकत नाही. म्हणजे विठ्ठलाचं जे नामस्मरण आहे हे खरं सोनं आहे आणि त्या खोऱ्या खऱ्या सोन्याचं नामस्मरणाची ज्याला पारख आहे तो त्याला कधी सोडून जात नाही आणि ज्यांना पारख नाही तो त्याच्याकडे येत नाही, पण ज्याला पारख आहे त्याला कधीही सोडून तो जात नाही. रामकृष्ण हरी.